नाही, आपण प्रत्येक ऑपरेशनच्या आधी आपण इन्स्ट्रुमेंटचं आणि कपड्यांचं निर्जंतुकीकरण करण्यासाठी आपल्याकडे एक मशीन असते. तर त्या मशीनमधून एअर लीक झाली आणि त्या एअर लीक झाल्यामुळं आजूबाजूला काय म्हणतो त्याला प्रेशर वाढलं आणि काच फुटले.
किती पेशंट म्हणजे?
आता ते प्रेशर तर नाही सांगता येणार किती आहे ते.
नाही, म्हणजे काही दुखापत वगैरे कोणाला झाली?
नाही नाही, काही जीवितहानी वगैरे काही नाही, काही नाही, काही नाही.
आपल्या हॉस्पिटलमध्ये ही पहिल्यांदाच घटना घडली का?
हो हो हो, पहिल्यांदा भेटलं, पहिल्यांदा.
भविष्यामध्ये अशा घटना घडू नये म्हणून काय काळजी, काय उपाय?
नाही, आता ही काळजी तर आपण सगळीच घेत असतो, तरी सुद्धा याच्यापेक्षा काय अजून त्या मशीनमध्ये काही सेफ्टी मेजर्स असतात का ते आपण बघितले पाहिजे.
स्पोर्टमध्ये स्पोर्ट
नाही, स्फोट नाही म्हणता येणार त्याला, ते एअर लीक होते आणि त्याच्यामुळे प्रेशर वाढलं होतं.
काचा बिचा काय?
हा, त्या प्रेशरमुळे ना, एअरचं जे प्रेशर असतं ना, त्याच्यामध्ये पाणी असतं ना, आणि पाण्याची वाफ होते आणि वाफेवर ते निर्जंतुकीकरण होतं.
काही जण अफवा करायची की पेशंटला चार पेशंटला मार लागले, पेशंट सिरियस आहे.
नाही नाही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, नाही नाही नाही, काही सिरियस नाही आहे कोणी.
तसं सांगा सर, तुम्ही मेन्शन करा.
बिलकुल एकही पेशंट कुठलीही जीवितहानी झाली नाही, कुठलाही पेशंट सिरियस नाही, कुठलाही नाही.
पेशंट हलवलं मी. अरे अरे नकुल भाऊ अलीकडे या.